नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. स्टार प्रवाह आणि झी मराठी वाहिन्या TRPच्या रेसमध्ये आघाडीवर राहण्यासाठी शर्यत करताना दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर देवमाणूस मधला अध्याय आणि कमळी अशा दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्टार प्रवाहाने सुद्धा नव्या मालिकेसाठी कंबर कसली आहे. नव्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाहाने नुकतीच केली आहे. तर या नव्या मालिकेचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. या मालिकेत स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नाव या मालिकेतील प्रमुख अभिनेता अभिषेक रहाळकर ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या जोडीचं प्रेक्षक स्वागत करताना दिसत आहेत, पण त्यासोबतच प्रेक्षक आणखी एका वेगळ्या जोडीच्या मालिकेची अपेक्षा करत आहेत. पण त्याचा प्रोमो किंवा घोषणा अजूनही करण्यात आली नसल्याने त्या मालिकेचं नेमकं काय झालं असा सवालही सोशल मीडियावर उपस्थित करण्यात येत आहे. तर प्रसिद्धी अभिषेकच्या मालिकेनंतर प्रेक्षकांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे सायली संजीव आणि चेतन वडनरे यांच्या नव्या मालिकेची. गेल्या काही महिन्यापासून ही मालिका लवकरच प्रसारित होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात ही जोडी दिसली सुद्धा होती. या दोघांची नवी मालिका येणार असल्याने प्रेक्षक आनंदून गेले होते, परंतु या जोडीच्या नव्या मालिकेची अजून घोषणा सुद्धा करण्यात आली नाही. त्यामुळे सायली संजीव आणि चेतन वडनरे यांना स्टार प्रवाहाने गुलीगत धोका दिलाय अशा चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर रिलीज करण्यात आल्यानंतर अनेकांनी कमेंट्स करत सायली आणि चेतनच्या मालिकेचं नक्की काय झालं असाही प्रश्न काही चाहत्यांनी विचारला आहे. दरम्यान समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांच्या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाह कोणती मालिका निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहाच्या कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.